स्वतःसाठी थोडा वेळ काढा. तुमच्या आयुष्याला वेग आहे. आपण सगळे घड्याळाचे गुलाम आहोत, पण तरी तुम्ही काही गोष्टींसाठी वेळ हा काढायलाच हवा. तुमच्या छंदासाठी थोडा तरी वेळ काढा. तुमचा छंद तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन जाईल. मोठमोठी स्वप्ने पाहण्यासाठी वेळ काढा. पुढील काही वर्षातच ती स्वप्ने खरी होतील आणि त्या स्वप्नांमुळे तुमचा स्वतःशी संवाद साधला जाईल. विचार करण्यासाठी वेळ काढा. विचारातूनच तुमच्या कल्पनाशक्तीला धुमारे फुटतात आणि नाविन्यपूर्ण कल्पनांच्या जोरावर तुम्ही अनेक गोष्टी करू शकता. खेळण्यासाठी वेळ काढा, कारण त्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहते, तुम्ही तरुण राहता, शारीरिक कष्टाची तुम्हाला सवय होते. वाचनासाठी तुम्हाला वेळ काढायलाच हवा. ज्ञानाची कवाडे पुस्तक पुस्तके उघडल्याशिवाय कशी उघडणार? वाचनाने तुमचे मन प्रगल्भ होते. थोर माणसांचे विचार वाचनाने तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात. हसण्यासाठी वेळ काढा. फार लांब चेहरा करून आयुष्य जगण्यात काय अर्थ आहे? हसण्यामुळे आयुष्यातील दुःख, निराशा सुसह्य होतात. त्यातून एक विलक्षण आनंदाचा झरा मिळतो.